नमस्कार, आज आपण शंकरपाळे बनवणार आहोत. एकदम खुसखुशीत असे शंकरपाळे. त्यासाठी आपल्याला मी चार वाट्या मैदा घेतला आहे आणि चारच चमचे म्हणजे मोठे चमचे ते चार चमचे किंवा अर्धी वाटी मी बारीक रवा घेतला आहे, तो पण आपल्याला चाळून घ्यायचा आहे. आणि एक वाटी पूर्ण भरून घेतले आहे पूर्ण. आणि पिठी साखर ती जड असते तर ती एक वाटी आपल्याला परफेक्ट झाली. हे असं निघते जाडसर तर ते काढून टाकायचं आणि असं सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. पिठी साखर सर्वीकडे आपल्याला मैद्याला लागली पाहिजे, सर्वीकडे मिक्स करून घ्यायची. आणि अर्धी वाटी आपण तूप घेतला आहे आणि गरमच तूप आपल्याला कोमट तूपच आपल्याला टाकायचे आहे. आणि हे सर्व पिठाला चोळून घ्यायचे आहे. ते तुपाच्या आपल्या गुठळ्या तयार होतात तर ते आपल्याला पूर्ण फोडून एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक वाटी एक कप आपल्याला दूध टाकायचं आहे. आधी दुधाने आपल्याला सर्व असं चो हे करून घ्यायचं आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर थोडं पाणी टाकून आपल्याला आणि ते पण कोमट पाणी घ्यायचं आहे टाकताना. या अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे बघा असे कडक. आणि आपल्याला दहा मिनटं बाजूला साईडला ठेवून द्यायचं पीठ मुरण्यासाठी. दहा मिनटं आपण पातेल्यात ठेवत आहे. त्याला मी शंकरपाळे करून घेते पटपटा. आणि हे बघा अशा पद्धतीने शंकरपाळे आपल्याला तयार करायचे आहे. चला आपण तेलामध्ये तळून घेतलं, तेल तापलं आहे आपलं आणि तेलामध्ये असे सर्व शंकरपाळे आपल्याला तळून घ्यायचे. आणि मिडियमच गॅस ठेवायचा आहे तळताना. आणि गुलाबी रंग आला का लगे आपल्याला शंकरपाळे काढून घ्यायचे आहे. मिडियम गॅस ठेवल्यामुळं शंकरपाळे पण फुगल्या जातात आणि कलर भाजल्या पण जातात पूर्ण आतून. अशा पद्धतीने आपले सगळे शंकरपाळे मी तळून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. हे बघा एकदम छान आणि एकदम छान रेसिपी आहे, एकदम कुरकुरीत. आणि हे बघा किती छान झाले बघा, कलर पण एकदम गुलाबी गुलाबी आला बघा. फोडून दाखवते एक तुम्हाला बघा. आणि महिनाभर असेच राहतात झाले. ओके.